ब्रह्मदेव कोण आहे? नारदाचे वडील आहेत. नारद कोण आहेत? ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहेत. आमची हिंदू संस्कृती आम्हाला शिकवते की सगळ्या जगातलं श्रेष्ठ तीर्थ जर काय असेल तर ते माता पिता. आणि माता पित्याच्या चरणावरती नतमस्तक झाल्याच्या नंतर जेवढं पुण्य पदरात पडतं तेवढं शंभर एक हजार तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी महाराज पाया पडल्यानंतर सुद्धा तेवढं पदरामध्ये पुण्य पडत नाही. कारण आम्हाला शिकवलंय महाराज, आमची परंपरा आहे. रामायणामध्ये उल्लेख आहे, मर्यादा पुरुषोत्तम एक बाणी एक पत्नी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी सकाळी सकाळी उठले ना, मोबाईल हातात घेऊन बसायचे. बरोबर? काय हो म्हणता राजे, खुशाल हो म्हणताय तुम्ही. तेव्हा मोबाईल तरी होता का? हा, म्हणजे ऐकण्यात एवढं मग्न झाले की मी होच म्हणतात तरी पण. एक बाणी एक पत्नी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी सकाळी सकाळी उठले ना, काय करायचे? गोस्वामी तुलसीदासजी गोड लिहितात, प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
ओ प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
ओ प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
ओ प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा.
माता पिता गुरु नवमी माता,
माता पिता
गुरु नवमी माता,
प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
प्रातकाल उठ के रघुनाथा प्रातःकाल उठ के रघुनाथा. रामचंद्रजी सकाळी उठल्या उठल्या आपल्या मात्याच्या मातेच्या आणि पित्याच्या चरणावरती नतमस्तक व्हायचे. सगळ्या जगातलं श्रेष्ठ तीर्थ काय असेल तर माता आणि पिता. मातृदेव भव आमची वेद सांगतात, पितृदेव भव. पण संस्कृती लोप पावत चाललेली आहे. क्वचित जर लोक सोडली तर महाराज तरुण पिढी बर्बाद आहे. कोण कोण रोज सकाळी उठल्या उठल्या आईच्या आणि वडिलाच्या पाया पडतं बरं? अरे एक तर हात वरती करा, नसल पडत तरी करा. आ बरं किती वेळ लागतो पाया पडाय? किती वेळ लागतो? एक घंटा, एक तास, एक सेकंद खूप झाला. रामचंद्रजीचं सांगितलं, कृष्ण परमात्मा जेव्हा हस्तिनापूरहून द्वारकेला गेले, द्वारकेला गेल्या गेल्या सगळी द्वारका सजवलेली आहे, सगळी द्वारका दुल्हनसारखी सजवलेली आहे. कोणी आरती करतं, कोणी पुष्प टाकतं, कोणी महाराज हार गळ्यात घालतं, कोणी आरती ओवाळतं. लाखो लोक कृष्ण परमात्म्याच्या समोर आहेत. पण महालात प्रवेश केल्या केल्या सगळ्यात पहिल्यांदा काय केलं कृष्ण परमात्म्याने माहिती? सगळ्यात पहिल्यांदा महालात प्रवेश केल्याबरोबर माझ्या कृष्ण परमात्म्याने काय केलं? सातही मातांच्या पायावरती आपलं नतमस्तक, आपलं मस्तक ठेवलं आणि पिता वसुदेवजीच्या पायावरती नतमस्तक झाले कृष्ण परमात्मा. कोणही जगाचा मालक, जगाचा चालक, जगाचा बाप, जगाला चालवणारा परमात्मा पण आपल्या माता पित्याच्या पायावरती नतमस्तक होतो. एवढे मोठे रामचंद्र प्रभू पण आपल्या माता पित्याच्या पायावरती नतमस्तक होतात. ही आमची संस्कृती आम्हाला शिकवली गेलेली आहे, विनाकारण नाही. पण ती संस्कृती बुडत चाललेली आहे. मागं फिरून माणसं बघायला तयार नाही मायबाप, वाकायला तयार नाही महाराज. पूर्वीच्या काळामध्ये घराचे दरवाजे लहान होती का? कारण ती माणसाला वाकायला शिकवत होती.
किती मोठा पाटी आला पाटील असेल आणि किती पैशावाला माणूस असेल तर ते घराची चौकट सांगायची, असशील पाटील तुझ्या घरचा, असशील श्रीमंत तुझ्या घरचा, पण माझ्या घरात यायचंय का, माझ्या झोपडीत यायचंय का? पहिलं वाक आणि मग मधी ये. तर ज्वारी माहिती आहे तुम्हाला पूर्वीच्या काळातली गावरान ज्वारी अशी वरती जायची वरती जायची आणि वरती गेल्याच्या नंतर पुन्हा तिचा आकडा खाली यायचा, असं कणीस वाकायचं. का बरं? त्याचं कारण आहे, ते कणीस म्हणायचं खाली वाकून बघून त्या मुळाचा उपकार म्हणायचं की दा मुळानो तुमचे उपकार आहे दादा, तुम्ही आम्हाला आधार दिला म्हणून आम्ही जीवनात एवढे मोठे झालो, इथपर्यंत आम्ही पोहोचलो, त्याचं कारण आहे तुमच्या आधारामुळे आम्ही तुमचे उपकार मानतोत महाराज. लक्षात येतंय? मागं फिरून बघायची तयारीच नाही. रात्रंदिवस मायबाप काबाड कष्ट करतात, हाडाची काडं रक्ताचं पाणी करतात, डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस संसार करतात. ज्या मुलांसाठी, ज्या लेकरांसाठी, तीच लेकरं मोठं झाल्यानंतर मायबापाला उलटं फिरून बोलतात आणि म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं, हे काय केलं. जेव्हा बोलतात ना, ज्या वेळेला त्यांच्या हृदयाच्या हृदयाला ती बोललेली वचनं बाणासारखी टोचतात ना, हे त्या दिवशी कळतं की ज्या दिवशी आपला मुलगा आपल्याला म्हणेल की आपल्याला तुम्ही आमच्यासाठी काय केलं, हे त्या दिवशी ती वेदना त्याच दिवशी जाणवते. अवघड परिस्थिती आहे मायबाप. खेड्यापाड्याने अजून बरं आहे, पण शहरामध्ये फार वाईट परिस्थिती आहे. मागं फिरून बघायला तयार नाही. एका माणसाला दोन मुलं होती, नीट लक्ष देऊन ऐका. मागं फिरून बघायला तयार नाही. आई धुनी भांडी करायची आणि बाप मात्र दुसऱ्याच्या शेतामध्ये सालगडी म्हणतात का आपल्या इकडे काय म्हणतात, सालगडी, काम करायचा रानामध्ये, आणि आई मात्र दुसऱ्याचे धुनी भांडी करायची. परिस्थिती गरीब. मनामध्ये मात्र एकच विचार आहे, जे कष्ट आम्हाला करावे लागतात ते आमच्या लेकरांना मुलाबाळांना करायला लागू नये. मुलांना इंग्लिश शाळेमध्ये घातलं, पोरांना शिकवलं, अर्ध्या पोटाने उपाशी राहायचे, पैसे कमवायचे, अपेक्षा एकच, मुलं जर मोठी झाली, मुलं जर शिकली तर आमच्या जीवनातलं दुःख निघून जाईल, कष्ट निघून जातील, एक दिवस सुखाचा दिवस येईल, या आशेवरती काबाड कष्ट करायचे. मुलांना खूप शिकवलं, मुलं मोठी झाली शिकून, देशातलं शिक्षण संपलं, परदेशामध्ये शिकवण्यासाठी मुलांना पाठवलं. परिस्थिती अजून गरीबच. मुलांना घडवण्या घडवण्यामध्ये आपल्या सुखाचा कधी मायबापाने विचार केला नाही. अर्ध्या पोटी उपवासी राहिलं, आपल्याला पोटभर.